कुठल्या निलंग्याचे इथं किती वाजता आलतो साडेतीन वाजता पहाटे साडेतीन वाजता मग नेमकं काय झालं मला सांगा तुमच्यासोबत उलटी उलटीला उतरवलो तुम्ही गाडी थांबवली गाडी थांबवतो थांबवलेला उलटी झाली म्हणून मित्रांनो लक्षात घ्या गाडी थांबवली हा उलटी झाली म्हणून थांबवलो गाडी थांबविला पोरीला मध्ये घेतलो बरं घाटीतल्या गाडीची चाळीस घेऊन लगेच बंदूक लावून बसा मध्ये पैसे काढा म्हणले पैसे काढा पैसे सुद्धा दिलो आम्ही बर पैसे सुद्धा दिलो पुन्हा ते दोघं इकडे आले दोघं इकडे आले दोघं आम्हाला वडून बाहेर वडून तुमच्या हाताला धरून पायाला धरून वडून काढले त्यांच्या हाऊ पण तू पण नकलीये आणि चाकू हा कुकूड मारला हे बघा इथं मित्रांनो ह्या माता बघिणीला आपल्या चाकू मारलेला आहे चोरणे बघा डोक्यात हो गई तो बघा अरे बापरे रे तुम्हाला गुड नरडलं झालं बघू नरडलं भाई पूर्ण नाही कर मला हां मित्रांनो हे बघा हे महाराष्ट्रातील माता भगिनी सुरक्षित आहेत का ही तुळजापूरच्या आसपास येणाऱ्या नागरिकांनी भाविक भक्तांनी ह्या ठिकाणी काळजी घ्यावी इथं तुळजाभवानीच्या आपले पुजारी आहेत जीवनराजे अमृतराव अमृतराव सुद्धा भाविकांसमोर झाल्या असती कुठेत भाविक भाविक पोलीस स्टेशनमध्ये दिली एफ आय दिलेले दिले तुमची एक घटना झाली ह्यांची एक घटना झाली आणि अजून कोणाची तुमची सेम घटना झालेली आहे बरं चंद्रलोक हटेलच्या समोर झाले ती चंद्रलोक हटेल समोर समोर झालेले आणि त्यांनी लहान बाळाला उलटी म्हणून त्यांनी गाडी थांबवली पुन्हा हे चार पाच जणांच्या आता हे जे भाविक भक्त येणार आहेत त्यांना तुम्ही काय सांगणार त्यांनी सुरक्षित रात्री येऊ नका रात्री येऊ नका दिवसा या गर्दीचं प्रमाण वाढलेलं आहे स्वतःची काळजी घ्या परिवाराची काळजी घ्या आणि भाविक तुळजापूर नागरिकांना आपला दादू जाधव त्यांच्या त्यांच्या सुद्धा गाडीत घुसले होते बरोबर म्हणजे इथल्या पुजारी सुद्धा या ठिकाणी मित्रांनो माता वगैरे सुरक्षित नाहीत तुम्ही कुठले निलंगाचे कालंगाची एका जागा गाडीच होतो बघा तुम्हाला काय म्हणले का तिथून मला सांगा ते जे कोण होते गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक तर त्यांचं वर्णन काय होतं वर्णन काय खलास करता हो, सोनं द्या पैसे द्या त्याच्या तुम्हाला जाग्यावर खलास करता हो, रुंजलीपूर खलास करता बापरे त्याच्या तुमच्या बायाचे नळडे कापता आणि माझ्या हो, न, हो, हो का इथं डायरेक्ट सुरी इथं लावलेली मला काय लागलं नाही इथं सुरी लावलेली कायमस्वरूपी माझ्याकडनं पूर्ण आमच्या बहिणी माझं सोनं घेतल्याशिवाय मला चावी दिले नाहीत गाडीत शिवाय चावी कित कित सोने गेलं तुमचं तीन तोळे सोने गेलं